नमस्कार. नामदार संजय सावकारे यांच्याकडून आणखी एका वचनपूर्तीचा अनुभव. भुसावळ शहरातील लक्ष्मीनारायण नगरातून जाणारा मुख्य मार्गाचे काम गेल्या कित्येक वर्षापासून रखडले होते. त्या संदर्भात परिसरातील नागरिकांसह सामाजिक कार्यकर्ते किरण कोलते यांनी काही दिवसाआधी माननीय नामदार संजय सावकारे यांना निवेदन दिले होते आणि दिनांक 23 मार्च 2025 या दिवशी संजय सावकारे यांनी संबंधित मार्गाचे प्रत्यक्ष मोजणी करून भूमिपूजनाच्या फलकाचे अनावरण केले. पुढील काही दिवसात हा प्रमुख मार्ग पूर्ण होण्याची ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. यावेळी किरण कोलते, युवराज लोणारी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चेक असताना तिकडचा पट्टा केला तोपर्यंत ते शिफ्टिंगची लाईन लावली.
जय श्रीराम.
इक्बाल दादा.
बोलणार, आज रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. किती कोटीचा रस्ता आहे आणि किती दिवसात पूर्ण होणार?
दोन टप्प्यामध्ये हा रस्ता होणार आहे. हायवेपासून तो मातोश्री चौकाकडे जाणारा हा रस्ता आहे, रिंग रोडला लागणारा रस्ता. हा रस्ता याच्या आधी बनवला होता, परंतु इकडच्या भागातून येणारं पाणी कायम या रस्त्यावर यायचं, साचायचं आणि हा रस्ता खराब होऊन जायचा. तिथे ड्रेनेजची व्यवस्था झाल्यामुळे आता हे पाणी येणं बंद झालेलं आहे. त्यामुळे आता हा रस्ता करणं आवश्यक आहे. आणि या रस्त्याला कॉन्क्रीटचा करून एका टप्प्यामध्ये तो रस्ता झाला. तिथून तर साधारणतः हा 8.5 मीटरचा ब्रिजचा रस्ता साडेचार थोडासा अलीकडे होईल दोन टप्प्यामध्ये. त्याच्या पुढे आमदार निधीमध्ये हायवे टच करू.
भाऊ, जळगावचा रोडचा हा डांबरीकरण झालेला आहे. यावर रोड कधी पूर्ण होईल?
याबरोबर तर भूमिपूजन वगैरे झालं तर नगरपालिकेकडनं अमृतची जी पाईपलाईन आहे ती टाकली गेली का ते एकदा कन्फर्म करून त्या रोडची काम कॉन्क्रीट सुरुवात.